पाथर्डी फाटा परिसरात सलग दोन दिवसात आयशर ट्रक तसंच ऑक्सिजन टँकरने दिलेल्या धडकेत दोन दुचाकीस्वारांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पाथर्डी फाटा परिसरातील रस्त्याच्या दुतर्फा बाजूला असलेले वाढते अतिक्रमण, अनधिकृत पार्किंग यामुळे होणारी वाहतुकीची कोंडी या अपघाताचं कारणीभूत ठरल्याचं चित्र दिसून येत आहे. नाशिक महापालिका त्याचबरोबर वाहतूक पोलिसांच्या दुर्लक्षामुळे अपघातात अजून किती बळी जाणार असा प्रश्न वाहन चालकांनी उपस्थित केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवारी सत्तावीस डिसेंबरला पाथर्डी फाटा इथं उड्डाण पुलाखाली सिग्नल सुटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडून पाथर्डी गावाकडे जाणाऱ्या ऑक्सिजन टँकर एम एच शून्य चार एल ई त्र्याहत्तर त्रेपन्न या क्रमांकाच्या टँकरनं वासननगरकडून रस्ता ओलांडणाऱ्या ऍक्टिवा दुचाकी क्रमांक एम एच पंधरा जी बी अडोतीस चौवेचाळीस याला धडक दिल्यानंतर दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. बाजीराव जाधव वय वर्ष पस्तीस, राहणार पिंपळगाव खांब असं या व्यक्तीचं नाव असून मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचं या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलीस ठाण्यात टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. पहिल्या दिवशी सव्वीस डिसेंबरला सकाळी सात वाजेच्या दरम्यान पाथर्डी फाटा इथं सिडको हॉस्पिटलच्या चौकामध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या कंपनी कामगाराला आयशर ट्रकनं दिलेल्या धडकेमध्ये दुचाकी चालक अरुण सुरेश राजगुरू राहणार मखमलाबाद या ठिकाणचे त्यांच्या अंगावरून ट्रकचं चाक गेल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये ट्रक चालकांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नितीन चव्हाण, न्यूज टुडेसाठी प्रतिनिधी, सिडको.